इगतपुरी तालुक्यातील घाटनदेवीच्या कुशीत असलेले अतिदुर्गम भागातील गाव म्हणजे चिंचले खैरे. या गावातील लोकांना छोट्या छोट्या आजारावर उपचारासाठी इगतपुरी किंवा कसारा येथे जावे लागत असते. अशी माहिती मिळताच doctor Monoshree Mukherjee, doctor Ramdas Mode, doctor Sarika Mode, doctor Rajendra Desai, Shashikant Nandanvan यांनी मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिराचे आयोजन केले. यावेळी सरपंच गंगा खडके व स्वदेश फाउंडेशनचे कार्यकर्ते अजय झुंगरे यांच्या सहकार्यातून हे शिबिर संपन्न झाले. स्वदेश फाउंडेशनच्या डॉक्टर मोनोश्री व त्यांची टीम ही कायमस्वरूपी असे लहान सहान गावातील गोरगरिबांसाठी वेगवेगळ्या खेड्यांवर शिबिराचे आयोजन करत असतात. तसेच ते लवकरच मोठमोठ्या शस्त्रक्रियांचे शिबिर देखील घेणार आहेत. चिंचले खैरे या गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात या आरोग्य तपासणी शिबिरात आपला सहभाग नोंदवला व लाभ घेतला. यावेळी शिबिर यशस्वीतेसाठी सरपंच गंगा बाळू खडके, उपसरपंच भाऊ बाळू बुरबुडे, शिक्षक भोरू सावंत आदींनी विशेष परिश्रम घेतले. शिबिराचा लाभ असंख्य ग्रामस्थांनी घेतला. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
नमस्कार, आज हम इधर प्रहलाद ओमकारवती फाउंडेशन से एकत्रित हुआ है। आ, जो गांव के अंदर में मेडिकल फैसिलिटी मिल नहीं सकता है क्योंकि रास्ता, मेडिकल हेल्थ सेंटर और अदर्स प्रॉब्लम के लिए हम उधर आज चिंचलेकर गांव में आए हैं। सरपंच के उप, उपस्थिति में उनको मेडिकल और चिकित्सा का कुछ सुविधाएं देने के लिए। हम चाहते हैं कि गांव के जितना भी लोग हैं वो ये जो हम मुफ्त चिकित्सा सेवा जो दे रहे हैं, आरोग्य सेवा जो दे रहे हैं, उसको उपयोगिता ले, उनका जो सुविधा है उसको वो अपने तरफ से ग्रहण करें, तो हम लोगों को ये गांव के उन्नति जो है, डेवलपमेंट जो है, वो डेवलपमेंट के लिए, हेल्थ सेक्टर के डेवलपमेंट के लिए हम लोग काम कर सकते हैं। खाली हम डॉक्टर्स लोग या फिर सरपंच जी और आदर्श लोग जो हैं उनकी उपस्थिति नहीं, उनको और भी जो गांव वाले हैं सब गांव वाले को मोबिलाइज करना पड़ेगा। कैसे है, क्या है, कोरोना के काल में उनको क्या सुविधा मिल रहा है और क्या नहीं मिल रहा है, वो समझाना भी हमारा एक ड्यूटी में, कर्तव्य में, रिस्पॉन्सिबिलिटी में आता है। तो प्रहलाद ओमकारवती फाउंडेशन से हम चाहते हैं गांव के सरपंच के पास से और गांव में सरपंच, पंचायत समिति में जो जो इंसान काम करते हैं उनके तरफ से हमारे सहयोगिता से गांव का थोड़ा डेवलपमेंट करे। और आगे भी हमारा जो जो प्रोजेक्ट का प्लान है, जो जो हेल्थ सेक्टर का प्लान है, वो प्लान को हम ये गांव में देना चाहते हैं, जिसमें से खाली गांव का लोग को शारीरिक नहीं, अदर जो फैसिलिटीज़ है वो फैसिलिटीज़ में लेने का भी थोड़ा अच्छा हो सकता है। सरपंच सर बता सकते हैं कि वो सुविधाएं लेने से गांव का डेवलपमेंट कैसा होगा।
बाळू खडके, सरपंच चिंचले खैरे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आमच्या या गावामध्ये आपला आरोग्य शिबिर घेतलेलं आहे.
जयश्री मॅडम मुंबईवरून आलेले आहेत. मनोश्री मनोश्री मॅडम डॉक्टर हे मुंबईवरून त्यांची टीम घेऊन आलेले आहे चिंचले खैऱ्यामध्ये. या ठिकाणी आरोग्य शिबिराचं म्हणजे पेशंट तपासण्याचं काम चालू आहे आणि त्यांची पूर्ण टीम आणि बरोबर माझे गावाले आमचे उपसरपंच भाऊ बोरबडे, तसेच आमचे गावाचे शिक्षक भोरू सावंत आणि आमच्या गावामध्ये स्वदेश फाउंडेशनचं एक संस्था काम करू राहिले, त्यांचे त्यांचे अध्यक्ष आमचे अजय भाऊ झुगरे, हे आम्ही सगळे एकत्र मिळून आणि हे शिबिर भरवण्याचं मानस मॅडमला सांगितलं आणि त्या येऊन आज आमच्या गावामध्ये चांगल्या पद्धतीने आरोग्य शिबिर चालू आहे. प्रत्येक पेशंटवर तपासणी केल्या जातात, त्यांना मेडिसिन दिल्या जातं आणि प्रत्येक आजारावरची ही तपासणी चालू आहे. तरी आम्ही पूर्ण त्या आरोग्य सेवेचा सगळ्यांच्या मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो.
नमस्कार. आज या चिंचले खैरे गावामध्ये मोफत आरोग्य शिबिर सव्वीस नऊ दोन हजार एकवीस रोजी प्रल्हाद ओकारजी फाउंडेशन, मोनोश्री मॅडम आणि सहकारी यांच्या मार्फत आज या चिंचले खैरे गावामध्ये जे आरोग्य शिबिर राबवण्यात आलेले आहे ते खूपच असं उपयोगी आमच्या चिंचले खैरे गावातल्या मंडळींसाठी आहे. त्या आलेल्या सर्व डॉक्टरांचं, टीमांचं आणि पत्रकार सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की आज या अति अतिदुर्गम भागामध्ये चिंचले खैरे गावामध्ये तुम्ही इथपर्यंत येऊन आमच्या या लोकांना सेवा देत आहात. हे खूप मोठं कार्य तुम्ही करत आहात, त्याबद्दल आम्ही आमच्या गाव विकास समिती आणि सरपंच, ग्रामपंचायत यांच्यातर्फे आम्ही आपलं आभार मानतो. आणि आमच्या गावातील जी मंडळी आहे या मंडळींना आम्ही अगोदरच सांगितलं होतं की आपल्या गावामध्ये दोन तीन दिवस झाले आम्ही सांगितलं होतं की आमच्या आपल्या गावामध्ये एक मुंबईची संस्था येते आहे आणि ती आपल्याला आरोग्याची आरोग्य सेवा देणार आहे. तेव्हा सगळ्यांनी सकाळी नऊ वाजता तर पाच वाजेपर्यंत सर्वांनी उपस्थित राहावं असे आम्ही विनंती केली आणि या विनंतीला आमच्या गावकऱ्यांनी सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो.
बहुसंख्येने उपस्थित राहिले ग्रामस्थ त्यांचे.
आणि आमच्या गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित राहिले, त्यांच्याही मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि ही संस्थेने वेळोवेळी आम्हाला सहकार्य करावं अशी आम्ही विनंती करतो. या ह्याही पुढे आम्हाला सहकार्य करावं, कारण अतिदुर्गम भागामध्ये अशा सोयी कोणी सहसा देत नाही मोफत, तरी आपण आम्हाला या आरोग्याच्या सो सोयी या मोफत दिल्यात आणि देत आहात, त्याबद्दलही आम्ही आपले आभार मानतो.